नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे पूल न्यू पंबन ब्रिज कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे तमिळनाडू. भारतातील पहिल्या उभ्या lift railway bridge New Pamban bridge मुख्य भूमीला रामेश्वरम बेटाशी जोडणारा पूर्ण झालेला आहे. तर बघा, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे पूल कोणता आहे किंवा याचे नाव काय आहे? तर न्यू पंबन ब्रिज असे याचे नाव आहे. तर हा कोणत्या राज्यामध्ये बांधण्यात आलेला आहे? तर तमिळनाडू या राज्यातील रामेश्वरम या ठिकाणी आहे. तर हा मुख्य भूमीला रामेश्वरम बेटाशी जोडण्यासाठी हा तयार करण्यात आलेला आहे. उभ्या लिफ्ट रेल्वे ब्रिज हा एक पूल आहे ज्याचा मधला भाग उंच केला जाऊ शकतो. तर ते तमिळनाडूमधील मंडपमला रामेश्वरमशी जोडते. हे रेल्वे विकास निगम लिमिटेडने बांधलेले आहे. या पुलाची लांबी दोन पॉईंट सात किलोमीटर आहे. हा पूल बांधण्यासाठी सुमारे पाचशे पन्नास कोटी रुपये खर्च आलेला आहे. या पुलाचे बांधकाम नोव्हेंबर दोन हजार एकवीस म एकोणीसमध्ये सुरू झालेले होते. तर बघा, नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झालेले होते, ते आता पूर्ण झालेले आहे. हा पूल समुद्रावर बांधण्यात आलेला आहे. तर भारतातील पहिला व्हर्टिकल रिफ्ट लिफ्ट रेल्वे पूल न्यू पंबन ब्रिज हा तमिळनाडूतील रामेश्वरम या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, Oxford word of the year दोन हजार चोवीस कोणाला घोषित करण्यात आले आहे? तर हा वर्ड आहे brain rot. Oxford word of the year दोन हजार चोवीस घोषित करण्यात आलेला आहे ब्रेन रॉट. ब्रेन रॉटची व्याख्या काय होती बघा, एखाद्या व्यक्तीच्या मानसिक किंवा बौद्धिक अवस्थेतील बिघडणे अशी केली जाते. तर अठराशे चोपन्नमध्ये हेनरी डेव्हिड थोरो यांच्या वॉल्डन या पुस्तकात ब्रेन रॉट याचा पहिल्यांदा वापर करण्यात आलेला होता. तर दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान या शब्दाचा वापर दोनशे तीस टक्के वाढलेला आहे. तर बघा, हे ऑक्सफर्ड विद्यापीठ हे इंग्लंडमधील ऑक्सफर्ड शहरात आहे. तर या विद्यापीठाने Oxford word of the year दोन हजार चोवीस म्हणून ब्रेन रोट या शब्दाला घोषित केलेले आहे. नेक्स्ट आहे, महाकुंभमेळा कोणत्या राज्याचा शहात्तरावा जिल्हा बनला आहे? तर उत्तर प्रदेश राज्याचा. महाकुंभ दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यासाठी उत्तर प्रदेशातील प्रयागराज हा महाकुंभ मेळा जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यात संगमच्या आसपासच्या चार तालुक्यातील सदुसष्ट महसुली गावांचा समावेश आहे. आता प प्रयागराज, प्रतापगड, कौशंबी, फतेहपूरसह प्रयागराज विभागात महाकुंभ मेळा जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. या नवीन जिल्ह्यात अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याने त्यांच्याकडे सर्व श्रेणीतील जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार असतील. जिल्ह्यातील सीमा भागात येणाऱ्या सर्व गावांचा विकास महाकुंभाच्या अर्थसंकल्पातून करण्यात येणार आहे.
नेक्स्ट आहे, नुकतेच युनेस्कोने कोणते भारतीय राज्य हेरिटेज पर्यटनासाठी अव्वल स्थान म्हणून घोषित केले आहे? तर पश्चिम बंगाल. युनेस्कोने पश्चिम बंगालला हेरिटेज पर्यटनासाठी अव्वल स्थान म्हणून घोषित केलेले आहे. तर हे सांगताना मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी धार्मिक वारसा आणि चहा पर्यटनात राज्याच्या महत्त्वपूर्ण प्रगतीवर प्रकाश टाकला. तर बघा, भारतातील पश्चिम बंगाल हे हे हेरिटेज पर्यटनासाठी अव्वल स्थान म्हणून युनेस्कोने घोषित केलेले आहे. नेक्स्ट आहे, इस्रोने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या संस्थेचे प्रोबा थ्री मिशन लॉन्च केले आहे? तर युरोपियन स्पेस एजन्सीचे आहे हे प्रोबा थ्री मिशन, जे इस्रोने लॉन्च केलेले आहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. तर बघा, हे भा इस्रोने P S L V C fifty nine Proba three मोहीम श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपित केली आहे. P S L V C fifty नाईनने European space एजन्सीचे प्रोबा थ्री उपग्रह उच्च लंबवर्तुळाकार कक्षेत सोडलेले आहे. न्यू स्पेस इंडिया लिमिटेड ही इस्रोची एक व्यावसायिक शाखा आहे, याच्या थ्रू हे सोडण्यात आलेले आहे. प्रोबा थ्री उपग्रह कक्षेत पोहोचल्यानंतर त्याचे दोन भाग होतील. हे उपग्रह सूर्याचा कोरोना, त्याच्या सभोवतालचे वातावरण, सौर वारा आणि अवकाशातील हवामानाचा अभ्यास करतील. नेक्स्ट आहे, फिल्मफेअर ओ टी टी पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर the railwayman या मालिकेला मिळालेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये फिल्मफेअर ओ टी टी अवॉर्ड्सची पाचवी आवृत्ती मुंबईत पार पडली. तर यामध्ये हिरामंडी डायमंड बाजाराला सोळा श्रेणींमध्ये सर्वाधिक नामांकने मिळाले आहेत. तर आता आपण पुरस्कार बघूया. फिल्मफेअर ओ टी टी पुरस्कार मालिका श्रेणीमध्ये सर्वोत्कृष्ट मालिका ठरलेली आहे the ray रेल्वेमॅन. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक समीर सक्सेना आणि अमित गोलानी कालापानीसाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेता comedy Rajkummar Rao, Guns and Roses याचे या कॉमेडी ह्याच्यासाठी राजकुमार राव यांना मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेता. सर्वोत्कृष्ट अभिनेता नाटक गगनदेव रियार, तर कोणत्या नाटकासाठी बघा स्कॅम दोन हजार तीन the Telgi story. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कॉमेडी गीतांजली कुलकर्णी गुलक सीझन फोरसाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नाटकासाठी मनीषा कोइराला हिरामंडी the diamond बाजार. तर या या मालिकेतील त्यांच्या भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे मनीषा कोइराला यांना. नेक्स्ट आहे फिल्मफेअर ओ टी टी पुरस्कार फिल्म श्रेणीमध्ये सर्वोत्कृष्ट फिल्म ठरलेली आहे अमरसिंह चमकीला. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक इम्तियाज अली अमरसिंह चमकीलासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेता दिलजीत दोसांझ अमरसिंह चमकीलासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री करीना कपूर खान जाने जान या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट संगीत अल्बम ए आर रहमान यांचा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाने पेड क्लायमेट लीव्ह सुरू केली आहे? तर स्पेन या देशाने सुरू केलेली आहे. स्पॅनिश सरकारने प्लेड पेड क्लायमेट लीव्ह सुरू केली आहे. या अंतर्गत कर्मचाऱ्यांना हवामान आपत्कालीन परिस्थितीत प्रवास टाळण्यासाठी चार दिवसांपर्यंत सुट्टी घेण्याची परवानगी असणार आहे.
नेक्स्ट आहे, कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीसने कोणत्या देशाला फोकस कंट्री म्हणून घोषित केले आहे? तर फ्रान्स या देशाला फोकस कंट्री म्हणून घोषित केलेले आहे. कोलकाता इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलची तिसावी आवृत्ती चार डिसेंबरपासून सुरू झाली आहे. यामध्ये फ्रान्सला फोकस कंट्री म्हणून घोषित केले आहे. पाच ते अकरा डिसेंबर दरम्यान शहरातील विविध भागात वीस ठिकाणी स्क्रीनिंग होणार आहे. तर तिसाव्या के I F एफचे अध्यक्ष कोण आहेत बघा, गौतम घोष आहेत. या महोत्सवात एकोणीसशे ऐंशीच्या दशकातील प्रसिद्ध दिग्दर्शक उत्पलेंदू चक्रवर्ती यांच्या चोख आणि देवशिशू यासारख्या मूळ सेल्युलाइटच्या प्रोजेक्शनसह काही चित्रपट देखील प्रदर्शित केले जातील. नेक्स्ट आहे, नेतंबू नंदी नादेताहो या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनल्या आहेत? तर नामिबियाच्या त्या पहिल्या रा-, महिला राष्ट्रपती बनलेल्या आहेत. तर South West Africa People's Organisation पक्षाच्या नेतंबू नंदी नदेतेवा यांनी नामिबियाच्या आठव्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत विजय मिळवला आहे. त्यांना सत्तावन्न टक्केपेक्षा जास्त मते मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी पांडुलेनी इतुला यांना सव्वीस टक्के मिळालेले आहेत. त्या सध्या उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. नेक्स्ट आहे, जागतिक सारा-, सागरी परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर चेन्नई या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पंधरा वर्षानंतर चेन्नई येथे जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. ही परिषद चार ते सहा डिसेंबर दरम्यान होणार आहे. शिपिंगचे महासंचालक श्याम जगन्नाथ यांनी या परिषदेचे उद्घाटन केले. यामध्ये तीनशेहून अधिक जागतिक प्रतिनिधी उपस्थित होते. तर जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन भारतातील चेन्नई या ठिकाणी करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याने न्यायिक अधिकाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षांवरून एकसष्ट वर्षे केले आहे? तर आंध्र प्रदेश राज्याने केलेले आहे. आंध्र प्रदेश सरकारने न्यायिक अधिकाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्षांवरून एकसष्ट वर्षे केले आहे. हा नियम एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आला आहे. या निर्णयामागे न्यायालयीन अधिकाऱ्यांच्या अनुभवाचा अतिरिक्त वर्षभर वापर करणे हा आहे. नेक्स्ट आहे, पंचावन्नव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात Indian Film Personality of the Year पुरस्कार कोणाला मिळाला? तर विक्रांत मॅसी या अभिनेत्याला मिळालेला आहे. तर बघा, त्यांना ट्वेल्थ फेल या चित्रपटातील भूमिकेसाठी हा पुरस्कार मिळाला आहे. विक्रांत मॅसी यांनी अभिनय क्षेत्रातून नुकतीच निवृत्ती जाहीर केलेली आहे. तर त्यांना पंचावन्नव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात Indian Film Personality of the Year हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, त्रेचाळीसाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्यात बिहार पेव्हेलियनला कोणता पुरस्कार देण्यात आला? तर गोल्ड पुरस्कार देण्यात आलेला आहे. बिहार पॅव्हेलियनला भारताच्या त्रेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्यात थीमॅटिक प्रेझेंटेशनचे प्रदर्शन करणाऱ्या अपवादात्मक डिझाईनसाठी प्रतिष्ठित गोल्ड पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्रेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा दोन हजार चोवीसमध्ये तीन हजार पाचशेहून अधिक प्रदर्शक सहभागी झाले होते, ज्यात नऊ परदेशी प्रदर्शक तसेच तेहतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होता. तर यामध्ये बिहार पॅव्हेलियनला गोल्ड पुरस्कार देण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे, कझाकस्तान आपले पहिले अणुऊर्जा केंद्र कोणत्या तलावाजवळ उभारत आहे? तर बलकाश तलावाजवळ. कझाकस्तान हा जगातील आघाडीचा युरेनियम उत्पादक देश आहे. तर तो आपली ऊर्जा क्षमता वाढवण्यासाठी लेक बलकाश येथे पहिले अणुऊर्जा केंद्र उभारण्याचा विचार करत आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एकोणतीसावी Confederation of India Indian Industry म्हणजे सी I I भागीदारी शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. एकोणतीसावी कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री भागीदारी शिखर परिषद दोन आणि तीन डिसेंबर रोजी नवी दिल्ली येथे पार पडली. याचे आयोजन भारतीय उद्योग महासंघाने केले होते. शाश्वत आणि समृद्ध भविष्यासाठी सामायिक दृष्टी सुनिश्चित करून उत्पादक भागीदारी आणि जागतिक सहकार्य वाढवणे हे या शिखर परिषदेचे उद्दिष्ट आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सी I I भागीदारी शिखर परिषद दरवर्षी आयोजित केली जाते. हे भारत सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापारच्या प्रोत्साहन विभागाद्वारे आयोजित केले जात आहे. या शिखर परिषदेत एकसष्ट सहभागी देश, तीस जागतिक वक्ते आणि अकरा आंतरराष्ट्रीय मंत्री सहभागी झाले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.